नमस्कार मंडळी, चला तर मग आता मी इथे माहेरी आलेले आहे आणि माहेरी येऊन मी इथे मस्त पाणीपुरी बनवलेली आहे. पुऱ्यासुद्धा घरीच बनवल्या आहे, मस्त कुरकुरीत एकदम कडक आणि मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्या आणि त्यासोबत पाणीसुद्धा घरीच बनवलेलं आहे. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने सहज कोणीही बनवू शकतं. घरगुती पद्धतीने ही पाणीपुरी एकदा नक्की बनवून बघा, खूपच चविष्ट अशी बनते, खूप मस्त बनते. विकत आणणंसुद्धा तुम्ही विसराल इतकी मस्त ही पाणीपुरी तयार होते. बघू शकता काय मस्त अशा टम्म फुगलेल्या आहे पुऱ्या आणि एकदम मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत, अजिबात नरम पडलेल्या नाही. तर या पद्धतीने बनवून बघा एकदा. चला तर मग अजिबात वेळ न घालवता आपण लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल असेच नवनवीन व्हिडिओज रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण ही रेसिपी जी आहे ती एकदम घरगुती पद्धतीने बनवलेली आहे आणि तेवढीच
टेस्टी झालेली आहे. चला तर वेळ न घालवता लगेच सुरुवात करूयात. इथे एक मोठ्या साईजचा कप घेतला, या कपाने 1.5 कप जो आहे तुम्ही जाडा रवा घेणार आहे. जाडा नसेल तर बारीक घेतला तरी देखील चालणार आहे. तर इथे याच कपाने मोजून 1.5 कप हा रवा घेतलेला आहे. जाड रवा आहे म्हणजे मीडियम रवा घेतलेला आहे. तुम्ही जाड वापरला तरी देखील चालेल आणि बारीक वापरला तरी देखील चालणार आहे. तर त्यासाठी एक छोटी साईजची एक वाटी आहे तेवढी भरून मैदा घेतलेला आहे. तर चला आता
इथे पुरीसाठी पीठ मळून घ्यायचं आहे. तर सगळं मिक्स करायचं, चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि गरम पाणी उकळतं पाणी टाकून आपलं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर पाणी इथे म्हणताल तर 1.5 कप जर इथे बारीक किंवा कोणताही रवा असेल तर यासाठी पाणी हे 1 कप भरून पाणी लागू शकतं, परंतु इथे मीडियम साईजचा रवा असल्यामुळे इथे मला सपाट कपच पाणी लागलेलं आहे. जर तुमचा रवा जर जाडा असेल तर तिथे पाण्याचं प्रमाण जास्त लागू शकतं, त्यामुळे पाणी गरम अगोदरच करून ठेवायचं जास्त. चला तर मग थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं घट्टसर मळून घेऊयात. पातळ पीठ मळायचं नाही, नाहीतर पुरी जी आहे ती नरम पडू शकते आणि व्यवस्थितसुद्धा येणार नाही. त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर तो अशा पद्धतीचा मी मळून घेतलेला आहे, बघू शकता. तर खूप मस्त ह्या पुऱ्या तयार होतात अगदी घरगुती पद्धतीने, अजिबात विकत आणायची गरजसुद्धा पडणार नाही तुम्हाला आणि बाहेरसुद्धा तुम्ही खाणार नाही, इतकी मस्त ही पाणीपुरी तयार होते. तर बघू शकता घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. चला तर आता आपण त्याचं पाणी बनवणार आहोत. तर या शेतातल्या चिंचा आहे, तर जेव्हा चिंचा होत्या तेव्हा घरी आणून ठेवलेल्या होत्या. बघू शकता किती मस्त अशा चिंचा आहे.
चला तर मग जेवढी चिंच घ्यायची तेवढी घ्यायची आपल्याला. तर इथे मी एक पूर्ण आकुडा जो असतो आपण त्याला आकडा म्हणतो ना, तेवढा मी घेतलेला आहे. बोटकं तोडून घेतलेली आहे आणि गरम पाणी आहे. जेव्हा मी पाणीपुरीसाठी पीठ मळत होते ना त्यातलंच पाणी उरलेलं होतं, त्यामध्येच मी ही चिंच टाकून भिजवत ठेवणार आहे. तर चिंच भिजत आहे तोपर्यंत आपलं पीठसुद्धा भिजत आहे, तोपर्यंत आपण लगेच पुदिना आणूयात पाणी बनवण्यासाठी. तर हे बघू शकता पुदिनासुद्धा किती मस्त आहे, शेतातला म्हणजे घरचाच पुदिना आहे आणि एकदम फ्रेश आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे पाणी बनतं, खूप टेस्टी बनतं. चला तर आता पुदिना स्वच्छ धुवून घेतला, 2 हिरव्या मिरच्या, अद्रक आणि इथे लसूण घेतलेला आहे. आता आपण याला वाटून घेणार आहोत. तर इथे मी पाट्यावरतीच वाटणार आहे.
ऐनवेळी सुरुवातीला लाईट गेली होती, त्यामुळे मिक्सरच्या भांड्यातून काढलं आणि पाट्यावरतीच वाटून घेतलेला आहे. तर खूप मस्त आणि झटपट ही पाणीपुरी तयार होते. नक्की बनवून बघा या पद्धतीची पाणीपुरी खूप टेस्टी बनते. चला तर मग सगळं साहित्य आता आपण हे पाट्यावरतीच वाटून घेणार आहोत. तर आता मी अगोदर मिक्सरच्या भांड्यामध्ये ठेवलं होतं, नंतर लाईट नाही आली त्यामुळे मी पाट्यावरतीच वाटलेलं होतं. तर आपली चिंचसुद्धा मस्त अशी भिजलेली आहे, बघू शकता. आता याला सगळ्यातला जो वरचा गर आहे ना चिंचेचा तो काढून घ्यायचा आहे आणि पाण्यामध्ये मिक्स करायचा तो अशा पद्धतीचा. चला तर मग आपलं इथे चटणीसुद्धा वाटून घेतलेली आहे पाट्यावरती. लाईट नसल्यामुळे मी इथे पाट्यावरच वाटली होती. त्यानंतर चिंचेचं पाणीसुद्धा आपलं इथे तयार झालेलं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तर आता चिंचेचं पाणीसुद्धा तयार आहे, आपली चटणीसुद्धा तयार झालेली आहे. मी आता पुऱ्या लाटून घेत आहे. तर आता इथे उंडा घ्यायचा आहे चपातीच्या आकाराचा आणि अशा पद्धतीची पूर्ण चपाती लाटून घ्यायची एकदम पातळसरमधून. तर तुम्ही झाकणाने किंवा कशाने याला कट करून घेऊ शकता जास्त वेळ जर लागत असेल तर. जर नसेल तुम्हाला जास्त वेळ लागत किंवा थोड्याशा बनवायच्या असतील त्यावेळी तुम्ही हाताने सुद्धा याला लाटून घेऊ शकता. तर इथे मी जास्त प्रमाणात करत होते त्यामुळे मी ते झाकणाचा वापर केलेला आहे. पूर्ण चपाती लाटायची आहे आणि थोडीशी पातळसरमधूनच लाटायची. त्यानंतर आपण यावरती झाकणाच्या सहाय्याने याला कट करून घेणार आहोत. आता गावाकडे कसं आंबे वगैरे भरपूर आहे शेतामध्ये, त्यामुळे इथे माशा वगैरे भरपूर होतात. तर बघू शकता इथे मी चपाती मस्त लाटून घेतलेली आहे. आता इथे मी एक झाकण घेतलेलं आहे या पद्धतीचं. जर तुम्हाला मोठी बनवायची असेल त्यानुसार तुम्ही इथे लाटून किंवा कट करून घेऊ शकता मोठ्या झाकणाने. तर इथे मीडियम साईजचंच आहे, जास्त मोठं पण नाही आणि जास्त छोटं पण नाही. आता या झाकणाने चपातीवरती अशा पद्धतीने आपला जोर देऊन कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीच्या पुऱ्या इथे मी सगळ्या कट करून घेणार आहे. जर थोडा जाड वाटत असेल तर याला थोडासा आकार देऊन घ्यायचा आहे, थोडासा उभट आकार. आता मी हे सगळ्या कट करून घेतल्या आणि याला पुन्हा आकार देऊन घेतलेला आहे, म्हणजे लाटून घेतलेला आहे थोड्याशा. तर खूप मस्त आणि झटपट ह्या पुऱ्या तयार होतात. तर गावा पाणीपुरी वगैरे असं जास्त नसतं, त्यामुळे म्हटलं चला आता आईवडिलांना आपणच करून खाऊ घालू शकतो. तर मी पाणीपुरी कायमच बनवत असते, तर म्हटलं चला तुमच्यासोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करते. तर इथे माशांचं प्रमाण अगदी जास्त आहे, कारण इथे जनावरं वगैरे सुद्धा असतात आणि आंब्याच्या सीझनमध्ये माशा भरपूर होतात. चला तर मग पाणीपुरी या पद्धतीच्या मी सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत त्या पुऱ्या. आता थोड्याशा अशा उभट आकार देऊन घेतलेल्या आहे, म्हणजे थोड्याशा आकारसुद्धा व्यवस्थित दिसतील. सगळ्या पुऱ्या याच पद्धतीने पुन्हा लाटून घेतलेल्या आहे कट करून. आता पुऱ्या इथे सगळ्या बनवून घेतल्या, आता तळून घेणार आहे. त्यानंतर पाणीपुरीसुद्धा आपली इथं पाणीसुद्धा तयार झालेलं आहे. आता गॅसवर कढाई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता गॅस मिडियम करायचा आणि पुऱ्या इथे तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता मस्त पुरी वरती आलेली आहे, हिला पलटून टाकायचं. मस्त एकदम टम अशा पुऱ्या फुगतात, खूप टेस्टी बनलेल्या आहेत त्या पुऱ्यासुद्धा आणि त्यासोबतचं पाणीसुद्धा. तर बघू शकता पुरी काय मस्त फुगलेली आहे. पहिलीच पुरी टाकली आणि एकदम टम अशी फुगलेली आहे. सगळ्या पुऱ्या मी याच पद्धती तळून दाखवणार आहे. तर पहिली पुरी मस्त फुगलेली आहे आणि दुसरीसुद्धा तुम्हाला मी तळून दाखवते. एकदम मस्त कुरकुरीत या पुऱ्या बनतात, अगदी झटपट तयार होतात. जर तुम्ही गावाकडे राहत असाल तर अशा पद्धतीची पाणीपुरी नक्की बनवून बघा, खूपच चवदार आणि चविष्ट बनते. चला तर पुरीचा मस्त रंग तयार झालेला आहे इथे. आता आपण लगेच तिला काढून घेऊयात. तर मैदा कमी वापरायचा आहे आणि जास्त रव्याचा वापर करायचा आहे. म्हणजे रवा जर जेवढा असेल त्याच्या चतुर्थांश आपल्याला म्हणजे एकदम कमी प्रमाणामध्ये इथे मैदा वापरायचा आहे. जर 2 कप इथे जर तुम्ही रवा घेतला बारीक किंवा जाडा कोणताही, तर त्यासाठी आपला अर्धी वाटी, एकदम छोटी साईजची अर्धी वाटी आपल्या इथे मैदा वापरायचा आहे. मैदा पाणीपुरीमध्ये वापरावा, त्यामुळे पुऱ्या मस्त कुरकुरीत होतात. चला तर दुसरी पुरीसुद्धा मस्त टम्म फुगलेली आहे. तर बघू शकता एकदम विकतच्यासारखी जशी ठेल्यावरती भेटते ना त्या पद्धतीची पुरी इथे तयार झालेली आहे आणि पाणीसुद्धा मस्त तयार झालेलं आहे घरगुती पद्धतीने. तर सगळं साहित्य घरीच होतं, पुदिना किंवा चिंचेचं पाणीसुद्धा मी घरीच बनवलेलं आहे. तर चला पुऱ्या इथे तळून झालेल्या आहेत. बघू शकता काय मस्त रंग आणि एकदम सुरेख दिसत आहेत. अगदी देखण्या या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा या पद्धतीच्या पुऱ्या नक्की बनवून बघा. पाणीपुरीचा प्रकार हा सगळ्यांनाच आवडतो, लहानांपासून मोठे पाणीपुरी आवडीने खातात. त्याच पुऱ्या जर घरी बनवता आल्या आणि पाणीसुद्धा पाणीपुरी घरीच बनवता आली चाट मस्त, तर काय म्हणजे एकदमच मुलांनासुद्धा चांगलं हेल्दी खाऊ घालता येऊ शकतं आणि हायजीन खाऊ घालू शकतो आपण. तर अशा पद्धतीच्या पुऱ्या नक्की बनवून बघा. सगळ्या पुऱ्या तुम्हाला मी तळून दाखवल्या, एकदम मस्त दिसत आहे आणि टम्म फुगलेल्या आहेत. कोणतीच पुरी इथे अगदी चेपून बसलेली नाही, सगळ्या एकदम टम्म फुगून आल्या. आता पुरी तळताना गॅस इथे मीडियम करायचा किंवा तुम्ही कमी करूनही तळू शकता. तर बघू शकता पुदिना मी इथे वाटून पाट्यावरतीच हा पुदिना मी वाटून घेतलेला आहे, मिरची आणि जे सगळं साहित्य होतं ते. आता एक पुरणाची चाळणी घेतली, खाली एक भाजीपात्र ठेवलेलं आहे पात्र, त्यावरती हे मिश्रण टाकून घेतलं आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे चौथा जो असतो तो काढून टाकायचा आणि जो चिंचेचा कोळ तयार करून ठेवला होता तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे. तर आपलं इथे पाणीपुरीचं पाणी मस्त तयार झालेलं आहे. यामध्ये आता आपण पाणीपुरीचा जो मसाला असतो ना तो टाकून घ्यायचा. अगदी 10 रुपयाला भेटतो एकदम छोटा पॅक, तो घ्यायचा आणि सगळा किंवा तुम्ही अर्धा टाकू शकता, कारण आपण पाणीपुरी घरीच बनवलेलं आहे. म्हणजे पाणी जे आहे पुदिना आणि चिंचेचं ते घरीच बनवलं आहे. अगदी अर्ध्या प्रमाणामध्ये मी इथे पॅक टाकून घेतला, छान मिक्स करून घ्यायचं, चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडंसं यामध्ये धना पावडर टाकून घ्यायची. जर कोथिंबीर असेल तर ती टाकू शकता, परंतु कोथिंबीर नसल्यामुळे मी आता इथे कोथिंबीरचा वापर केलेला नाही. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेला आहे, थोडासा एक चमचा भरून गूळ टाकून घ्यायचा, त्यामुळे पाणीपुरीची चव खूप मस्त लागते. तर इथे पाणी एकदम मस्त असं तयार झालेलं आहे, रंगसुद्धा छान आलेला आहे. तर इथे मी अर्धा किलो बटाटे उकडून घेतलेले होते. जर तुमच्याकडे बुंदी असेल तर पाण्यामध्ये तुम्ही खारी बुंदी टाकू शकता. तर इथे माझ्याकडे थोडी होती त्यामुळे मी टाकून घेतली. आता इथे अर्धा किलो बटाटे मी इथे शिजून घेतलेले होते उकडून. यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे कट करून घेतले आणि थोडासा धना पावडर टाकून घेतली. पुऱ्या बघू शकता मस्त तयार झाल्या, पाणीसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. चला तर मग पाणीपुरी इथे मस्त आपण आता भरून घेणार आहोत. एकदम मस्त अशा कुरकुरीत पुऱ्या तयार झालेल्या आहेत.
चला तर मग सगळ्या पुऱ्या आपण या पद्धतीने फोडून घेणार आहोत आणि यामध्ये मस्त बटाट्याचं मिश्रण भरायचं, जे कांदा आणि यामध्ये आपण तो चाट मसाला म्हणजे पाणीपुरीचा मसाला थोडासा टाकून घेतला, धना पावडर टाकला, त्या मिक्स करून घ्यायचं, ते अगोदर भरायचं आणि वरून पाणी टाकायचं आणि मस्त ही पाणीपुरी खायची. खूपच छान झालेली आहे, सगळ्यांना खूप आवडली. अजिबात बाहेरून आणायची गरज पडणार नाही, इतकी मस्त चविष्ट ही पाणीपुरी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जराही आवडला तर नक्कीच लाईक करा, इतरांसोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीची पाणीपुरी नक्की बनवून बघा, खूप मस्त तयार होते. तर अगदी जशी बाहेर भेटते ना त्या पद्धतीची चव आलेली आहे पाणीपुरीला आणि घरगुती हायजीन आहे, सगळं आपण एकदम घरच्या साहित्यामध्ये बनवलेलं आहे. चला तर सगळ्या पाणीपुरीमध्ये असंच पाणी भरून घेऊयात आणि मस्त खाऊयात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.